ग्रामीण भागात पोळा सण उत्साहात साजरा. आजच्या युगात शेतकरी आधुनिक शेतीकडे वळत असला तरी शेतकरी यांचा जीवनसाथी म्हणून सर्जा राजाची खरी जोड आहे. महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात पोळा हा सण मोठ्या आनंदात साजरा केला जात असताना सर्जा राजाची शेतकरी यांची नाळ बांधत ऋणानुबंध कायम असल्याचे चित्र दिसून येते. बैलपोळा सण म्हणजे बैला प्रति कृतज्ञता व्यक्त करणारा शेतकरी यांचा आनंदाचा सण. या बैलपोळा सणानिमित्त शेतकरी बैलांना आंघोळ घालून बाजारातून सजावटीच्या वस्तू जशा नवीन दोर, मोहरकी, घागरमाळ, शेंब्या, गोंडे, पैजन तसेच बैलाचे शिंगे रंगवण्यासाठी अनेक प्रकारचे रंग आणून शेतकरी आपल्या सर्जा राजाची सजावट करून गावात मिरवणूक काढून स्पर्धा रंगल्या गत सर्जा राजाच्या अंगावर आकर्षक चित्र व वाक्यरचना लिहून इतरांचे लक्ष केंद्रित केले जात असले तरी पारंपरिक पद्धतीने गावातील सर्व शेतकरी आपल्या सर्जा राजाला घेऊन एकोप्याने मंदिरासमोर एकत्र जमा होऊन देवापुढे नारळ फोडून दर्शन घेत एकमेकांना पोळ्याच्या शुभेच्छा देऊन माघारी आपल्या घरी येऊन सर्जा राजाची विधिवत पूजा व पुरणपोळीचा नैवेद्य देऊन पूजन करत हा पोळा सण हा मोठ्या उत्साहात साजरा करताना दिसून येत असल्याने सर्जा राजाची शेतकरी यांची नाळ कायम दिसून येते. Bureau report, Maybhumi news channel Maharashtra. ग्रामीण.